हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर सगळ्यांना सगळेच म्हणजे आमचे जे सबस्क्रायबर आहेत खूप एक्सायटेड आहेत स्टोरी पुढं ऐकण्यासाठी. आणि आजचा ब्लॉग थोडासा लेटसुद्धा झालेला आहे, कारण थोडासा इश्यू होता, नेटवर्क इश्यूमुळे थोडंसं लेट झाले. आणि अगोदर एका कमेंटचं उत्तर द्यायचं होतं आम्हाला.
हो, आणि त्यानंतर मग आपण पुढचा ब्लॉग सुरू करूयात.
हां,
तर आता ताईची स्टोरी तर सगळी तुम्ही ऐकलीच की लग्न जमेपासून तर लग्न होईपर्यंत, आणि त्याच्यानंतर
आणि पुढं पण अजून भरपूर इंटरेस्टिंग आहेत. एक दोन ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई लग्न झाल्यानंतर सुद्धा फौजी जातानाचे काय एक्सपिरियन्स होते, तुम्ही कशा राहिल्या काय ते सुद्धा सांगा. तर त्यातच हिची सुद्धा स्टोरी सुरू होणार आहे आणि माझे सुद्धा एक्सपिरियन्स मी त्या स्टोरीमध्ये शेअर करणार आहे, राजूचे आणि हिची स्टोरी.
हो
तर सगळ्यात आपण ते कमेंटचं उत्तर देऊयात की 2-3 कमेंट आले, ते एक नाही, मी आता आयडी मेन्शन नाही केली, की ते म्हटले की ताई तुमचं म्हणजे एवढं सगळं चांगलं, तुम्ही एज्युकेटेड आहात, तुम्ही दिसायला पण छान, तुमचं घर इतकं छान, मग तुमची भाषा इतकी कशी गावठी नाही का, तुमची भाषा स्वच्छ म्हणजे करायला पाहिजे, तुम्ही छान भाषा बोलायला पाहिजे.
हो
तर आता त्यांनी एका चांगल्या ह्यानी सांगितलं तुमची भाषा आम्हाला कळत नाहीये. तर मला तर नाही असं वाटत की भाषा न कळण्याचा जोगी आम्ही बोलतोय आणि आमच्या
हो, कारण की हे बा प्रत्येकाची गावोगावची भाषा वेगवेगळी असती. सातारा साईडची वेगळी, सांगली साईडची वेगळी, नांदेड साईडची वेगळी, पुण्याची वेगळी, मुंबईची वेगळी आणि अहमदनगरची वेगळी.
सगळी हां, तर नगरची भाषाच आमची अशीच आहे. आणि म्हणजे आपण आपलं रिअल कॅरेक्टर सोडून दुसरीकडे का घुसायचं, म्हणजे असं आम्हाला तरी दोघींना वाटतं.
हो हो हो
जी भाषा आमची आहे, आम्ही आउट म्हणजे बाहेर आउटसाईड कंट्रीमध्ये सुद्धा जाऊन आलो, इतकं म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सगळीकडे फिरलो, भारत भ्रमण केलंय पूर्ण.
हो, आता आम्ही सुद्धा फौजी सोबत होते तिथं सुद्धा म्हणजे आमच्या लँग्वेजवरून आम्हाला ओळखलं जायचं त्यावेळेस का की हे नगरकर आहेत का तुम्ही, कोणी पण आम्हाला असं म्हणायचं. तर का तर ते भाषेमुळेच.
तर किती आपण उच्च लेवलला गेलो, आपली जी मातृभाषा आहे ती कधी सोडायला नाही पाहिजे असं वाटतं आम्हाला तरी.
हो
किंवा चार माणसामध्ये, मग चार माणसामध्ये आपण खूप शिष्ट बोलायचं, ते तसं आम्हाला नाही जमत. जे आहे म्हणजे आपण वेगळंच कॅरेक्टरमध्ये का घुसायचं नाही का.
हो, आणि हो, कारण स्टार्टिंग पासून आमचं चॅनल तुम्ही उघडून पहा, स्टार्टिंग पासून आम्ही जशा आहेत सिंपल, आम्ही घरात जसं राहतो तसं तुमच्या समोर सुद्धा तशाच आहेत आणि तसंच.
आणि तशीच आम्ही लँग्वेज यूज करतो, जशी आहे तशीच तुम्हाला म्हणजे बऱ्याच लोकांना सुद्धा आवडती. बऱ्याच कमेंट येतात की ताई तुम्ही खूप छान बोलता.
हो हो हो,
तर अशीच आमच्या गावकऱ्यांची, आमची घरातली सगळ्यांची लँग्वेज अशीच आहे. तर कुणाच्या सांगण्यावरून म्हणजे आपण आपलं मेन कॅरेक्टर सोडू शकत नाही. हा कितीही ठरवलं की म्हणजे आपण कुणासमोर जे हा चांगलं बोलायचं, थोडंसं काय म्हणतात ना शिष्ट बोलायचा प्रयत्न करायचा, पण ते किती वेळ बोलणार आपण, 4 मिनिटं 5 मिनिटं.
चांगलं बोलण्याचा प्रयत्न करायचा.
आमची मुलं पण अशीच बोलतात, इंग्लिश मिडियमला जातात. त्यांनी चांगल्या ह्यानी सांगितलं, त्यांनी काही वाईट ह्यानी नाही सांगितलं की तुम्ही थोडीशी स्वच्छ भाषा करा, थोडंसं म्हणजे हायफाय तुमची लँग्वेज असू द्या.
हो हो
तर आमच्या ह्याने नाही होणार,
हो, कारण आम्ही लहानपणापासूनची आमची हीच भाषा.
त्याच्यामध्ये काही चेंजेस आम्ही करू शकत नाही. आमचं जे रिअल कॅरेक्टर आहे त्याच्यापासून आम्ही दूर नाही जाणार. की ज्या त्या ताईंच्या दादांच्या कमेंट्स आल्या त्यांना सॉरी की आमच्या ह्याने नाही म्हणजे होणार भाषा चेंज करणं.
तर हो हो, तर आता आपण मेन पॉइंटकडे वळूया.
मेन पॉईंटकडे वळूयात. तर लग्न झालं इथपर्यंत आपली स्टोरी आली होती.
मग लग्नाच्या वेळेस यांची होती 1.5 महिना सुट्टी. तर जोपर्यंत सुट्टी होती तोपर्यंत म्हणजे लग्नातच ही माझ्या बरोबर आली, जे येतात ना कलवऱ्या, की पहिल्यापासून माझ्या मागच ताई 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 ही पण.
हो, कलर येतात.
आणि अजून एक सांगायचं, मला आणखी एक बहीण आहे, तर ती इथंच असतो गावमध्ये दिलेलं आहे तिला पण,
हो. <laughs> हो, तर सगळ्यात मोठी सांगायचं हेच की सगळ्यात मोठी ताई आहे, त्याच्यानंतर 2 नंबरची बहीण आहे, मग 3 नंबर भाऊ आहे आणि सगळ्यात लास्ट मी आहे.
की मी तर त्या माझ्या बहिणीचं आणि माझं इतकं काही पटत नव्हतं, कारण ते असतं ना पाठच्या बहिणीचं भावाचं एवढं पटत नाही, कारण ती खूप म्हणजे मी शांत होते पहिल्यापासून आणि ती खूप म्हणजे अशी काय म्हणतात ना आचपळ त्या टाईपची होती.
हो.
तर मग लग्न झाल्याच्या नंतर ही माझी बहीण परत अजून म्हणजे बरेचसे ते कलवरे असतात त्या बरोबर आल्या.
हो, हो.
ही तर छोटी छोटीला काही कळत नव्हतं. 1-1.5 महिना ह्यांची सुट्टी हे होते, त्याच्यानंतर मग 1-1.5 महिना इकडे फिरायला जा तिकडे फिरायला जा, असाच 1 महिना 1.5 महिना कसा म्हणजे एकच महिना, त्याच्या आधी लग्नाच्या आधी 15 दिवस आलते ना. तर मग कशी सुट्टी संपली ते कळालंच नाही, बिलकुल पण कळालं नाही. आणि मग ज्यावेळेस ह्यांची सुट्टी संपली आणि हे ड्युटीवर निघाले, मग ते ओवाळताना वगैरे म्हणजे मला इतकं म्हणजे आमच्या गावात अशी त्यावेळेस प्रथा होती, आता नाही, की फौजी जर निघाला तर फौजीला वाट लावायला अख्खं गाव यायचं. अख्खं गाव म्हणजे हा म्हणजे आमच्या आजूबाजूचे सगळे घरं यायचे.
म्हणजे ज्यांना पॉसिबल होईल तेवढे तेवढे ते सगळे बरेच लोक गोळा व्हायचे.
म्हणजे पहिले असं होतं माझ्या वेळेस तरी, पण आता मला नाही आठवत की कुणी निघालं तरी शेजारी पाजारी येतात असं काहीच नाही. त्यावेळेस यायचे आणि सगळे रडायचे जाताना, सगळ्याच्या डोळ्यात अश्रू असायचे, मला चांगलं आठवतं म्हणजे 17 वर्षापूर्वी.
हो. कारण त्यावेळेसची सिच्युएशनच तशी होती, फोन नाही, कॉल नाही, काही नाही, म्हणजे भरपूर वाट पाहावं लागायची.
व्हिडिओ कॉलची वगैरे हे नव्हती, लँडलाईनचे फोन होते आणि एक छोटासा फोन मला घेऊन दिलेला होता, त्याला पण नेटवर्क नसायचं. तर मग आता सगळ्यांसमोर मला इतकं भरून तर आलेलं, पण मग रडायचं कसं नाही का, म्हणजे तोंड एकदम म्हणजे आतल्या आत मी अश्रू म्हणजे इतकं असं इतकं कसं तरी व्हायला, आतल्या आत अश्रू म्हणजे नाही का जे असतं ते मी माझे इमोशन्स काय असतील ते कंट्रोल केले सगळ्यांसमोर.
हो.
आणि मग ओवाळून वगैरे सगळे गेले. आमच्या अक्का तर लय रडतात, म्हणजे हे जायचे ना त्यावेळेस पण रडायचे ना, आता राजू गेले ना तरी पण लय रडतात, एक एक दोन दोन तास मोठमोठ्याने रडतात.
हो.
आणि मग गेल्याच्या नंतर रूममध्ये मी गेले, बंद केला दरवाजा आणि दरवाजा बंद करून भरपूर मन मोकळं केलं, भरपूर रडले. मग झाशीला पोस्टिंग आली त्यावेळेस मग रोज फोन आला की एक तर मग वरती जायचं, घराच्या वरती पळत पळत, नेटवर्क नसायचं,
हो, त्यावेळेस आमच्या गावाकडे नेटवर्क नव्हतं फिलहाल, आता आलाय पण त्यावेळेस नव्हतं.
हा असा फोन पकडायचा हातामध्ये,
म्हणजे एक एक कांडी सापडायसाठी इकडे तिकडे हिंडावं लागायचं.
हा इकडं तिकडं आम्हाला भटकावं लागायचं, इथं रेंज येईन का तिथं रेंज येईन का.
हम्म.
आणि शेजारी आहे ना एक होते आमच्या चुलत सासू, त्यांच्याकडे लँडलाईनचा फोन होता, तर लँडलाईनला सापडायचं बऱ्यापैकी, पण ते कधी घरी नसायचे आणि त्यांच्या ह्याच्यावर कॉल केला की तिथपर्यंत जाऊपर्यंत कट होऊन जायचा, मला मेसेज पोहोचून मी त्यांच्या घरी जाऊपर्यंत कट होत होता.
हो. कट होऊन जायचं.
तर मग रेंजसाठी भटकायचे मी 12-12 1-1 वाजता. आणि सगळ्यांसमोर दिवसा जर फोन आला ह्यांना जसा टाईम मिळेल तसं ते कॉल करायचे. मग सगळे असायचे, सगळ्यांबरोबर काय बोलणार. मग रात्रीचं कधी पण फोन करायचे 2-3 वाजता.
हो.
मग घरातनं उठून वरती जावं लागायचं, कुठं नेटवर्क येतंय कुठं नेटवर्क येतंय, अगदी धडपड चालायची दोन शब्द बोलण्यासाठी.
हो, म्हणजे <chuckles>
बहाणा कसे दिवस होते ते. आणि कधी कधी तर मग काही जर प्रॉब्लेम असला तर मग 8-8 दिवस फोन येत नव्हता, मग त्यावेळेस इतकी काळजी लागायची, मग लेटरवर लेटर, लेटरवर लेटर.
लिहून पाठवायची. मग ते लेटर तिकडं म्हणजे वेळेला पोहोचत नव्हते, कधी तिकडून इकडे येतपर्यंत नव्हते. काय असेल त्या भावना सगळ्या लेटरमध्ये लिहायच्या आपल्या. मग असंच करता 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 वर्ष झालं आणि वर्ष झाल्याच्या 1.5 वर्ष झालं. मग म्हणजे किती स्ट्रगल असते ना फौजी फॅमिलीची लाईफ आणि एका फौजीची सुद्धा लाईफ. म्हणजे एक दोन शब्द बोलण्या वाचून खूप म्हणजे त्यावेळेस सांगते आम्ही, म्हणजे आमच्या आधी तर फोन पण नव्हते.
हो.
आमच्या एक चुलत सासू होत्या ना, त्यांचं तर इतकं फक्त लेटरवर, फोन पण नव्हते. आम्हाला तरी कधीतरी फोनवर बोलायला मिळायचं, पण त्यांना तर फोन नाही, काय नाही, काय नाही, फक्त लेटर.
हो.
तर म्हणजे अशी कंडिशन होती पहिले फौजी लाईफची आणि फौजी फॅमिलीची. आता खूप सुखसुविधा झालेल्या आहेत सगळं, म्हणजे व्हिडिओ कॉल सगळं काय सगळं.
हो. व्हिडिओ कॉल ते पण आणि क्वार्टर्स पण 100% अवेलेबल झालेत सगळीकडे.
हा
पहिले कसं की लिमिटेड क्वार्टर्स राहायचे, मग त्याच्यामुळे लिमिटेड.
हा म्हणजे मलाच मी 2 वर्ष घरी होते. मी सारखी कॉल आला तर कधी बरोबर नेता, कधी बरोबर नेता, तुम्ही तर भेटलं का क्वार्टर, लागला का नंबर, असं सारखं विचारायचे.
भेटलं का क्वार्टर, भेटलं का?
तुम्ही तर म्हणले की क्वार्टर मिळेल आपल्याला लगेच झाशीमध्ये, का मिळाना? म्हणजे एक मी म्हणजे माझं लहानपण सगळं आमच्या दोघींचं सिटीमध्ये गेलेलं आहे आणि तिथून उठून डायरेक्ट खेड्यामध्ये. मग खेड्यामध्ये हे गेल्याच्या नंतर बिलकुलच करमत नसं. मग कधी कधी मी टेरेसवर जाऊन एकटीच रडत बसायची, कारण करमायला कुणीच नाही ना. म्हणजे अक्काला त्यांना पहिल्यापासून 7 वाजता जेवण करून झोपायची सवय. मग एकटं कसं टीव्ही पण पाहावं वाटत नव्हता.
हो, संध्याकाळपर्यंत.
राजू असायचे, ते राजू पण छोटेच, ते पण सारखे मित्रांमध्ये राहायचे. म्हणजे बिलकुल खूप म्हणजे 1-2 वर्ष जोपर्यंत बरोबर नव्हते तोपर्यंत खूप म्हणजे याच्यात काढले नाही का, खूप मिस केलं. त्याच्यानंतर मग आर्यन वगैरे झाला माझा मोठा मुलगा, त्यानंतर टाइमपास व्हायला लागला. मग टाइम कुठं जात होता ते कळत नव्हतं. मग मुलाच्या एका म्हणजे मुलगा कसा हसतो हे ऐकण्यासाठी म्हणजे मी इकडून त्यांना कॉल करायचे. म्हणजे बघा 4-5 महिने झाल्याच्या नंतर मुलं हसतात, खूप मोठ्या मोठ्याने हसतात, लहान मुलं एकटेच हसतात.
हो. हा, कदा कदा असतात गुदगुल्या वगैरे केल्याच्या नंतर पहा आणि काहीतरी कॉमेडी केल्याच्या नंतर पण त्याला एक सवय होती आमच्या आर्यनला की केस जर मोकळे सोडले तर ते हलवले का ते हसायचा.
आणि असे हलवले की तो हा, आणि हे ते हिने सवय लावलेली होती ती त्याला. तर त्यांचा कॉल आला की मी चालू ठेवायचे आणि मग त्याला गुदगुल्या वगैरे करायचे, तर तो त्यावेळेस हसतच नव्हता, काय माहिती काय. आणि एक 4-5, 5-6 दिवस असंच झालं की ते म्हणजे तू तर म्हणती लय हसतो आणि तो तर हसतच नाही. म्हटलं काय माहिती, तसं तर खूप हसतो आणि तुमचा फोन आला आणि त्याच्यापाशी नेला की तो नाही हसत. म्हणजे किती बघा ना सिच्युएशन हे असती, वाईट असती, बिकट असती फौजी फॅमिलीची. म्हणजे त्यावेळेस होती. आता तर खूप सगळं चांगलं आहे. आणि मग आर्यन 1-1.5 वर्षाचा झाल्याच्या नंतर मी बरोबर गेले. मग झाशीमध्ये थोडे दिवस आम्ही राहिलो. मला वाटतं झाशीमध्ये थोडे दिवसच राहिलो, एक 2-3 महिनेच राहिलो. त्यांचा लगेच याला नंबर लागला, सिलेक्शन झालं नाही का डिप्लोमा जी म्हणण्याचं. तर त्यानंतर हा तर मग पुण्याला आलो आम्ही.
सिव्हिलमध्ये ते पण.
नंतर मग पुण्यामध्ये बरेच वर्ष राहिलं, तिथं पण खूप छान एक्सपिरियन्स होता. जाऊन येऊन सॅटर्डे संडे घरी यायचो. आणि मग नंतर गुजरातमध्ये राहिले. तर मग असंच करता करता ही पण मोठी होत गेली. आणि मग प्रत्येक सुट्टीला ना
हो, म्हणजे आता हे बघा, हिला करमत नव्हतं आणि लहानपणापासून आमच्या दोघींचं खूप पटायचं. मग आता राहिला प्रश्न आमचं जमलं कसं, तर मग तिथनं इथनं आमची जर्नी स्टार्ट होती पहा.
म्हणजे मी गुजरातला, हा मी
आता लग्नाला, हो, लग्न हिचं झालं तेव्हा मी होते चौथीला आणि आमचे आहो त्या सातवी का आठवीला, आठवीला होते ना, हा आठवीला होते.
8वीला.
आता त्यांना हिला करमत नसं म्हणल्यावर ते हिच्यासोबत किती टाइम देणार, नॉर्मल ते तर पोरांमध्ये निघून जायचे. मग आता राहिला माझा प्रश्न, तर आता एरवी तर मला स्कूल राहायचं आणि मग उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मग ही म्हणायची चल माझ्या संग. आता चल म्हटल्यानंतर त्यावेळेस काय माझ्या मनीधानी काही नाही आणि ह्यांच्या पण मनीधानी काही नाही. मग आता तिथून आमची जर्नी सुरू झाली.
म्हणजे चेष्टावारी चालायचं, म्हणजे आमच्या अक्का म्हणायचे ही छोटी सुनबाई, किंवा मग चुलत सासा वगैरे म्हणायचे ही छोटी सुनबाई, छोटी सुनबाई.
हा,
राजूला पण चिडवायचे.
मग आता हिला करमत, हा हिला करमत नसं, त्याच्यामुळं मग ती म्हणायची चल मग. आता पहिले कसं आज सुट्ट्यांमध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आजोळला जायचो आम्ही. तर त्याच्यानंतर हिचं लग्न झाल्याच्या नंतर मग ही म्हणायची चल माझ्यासोबत नाही का. मग मी आणि माझी मावशीची मुलगी ती कधी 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 असायची, कधीतरी नसायची. मग आता मी गेल्याच्या नंतर मग मला पण चांगलं करमायचं. म्हणजे पहिल्यापासून या दाजींना वगैरे झाडाचा खूप शौक होता, झाडं वगैरे घराच्या साईडने, म्हणजे पहिल्यापासून आमच्या जुन्या घरी पण भरपूर झाडं होते. आणि सिटीमध्ये राहिल्यामुळं खेडेगावाची लाईफस्टाईल मला म्हणजे लहानपणापासूनच आम्हाला दोघींनाही आवडती गावाकडची, त्याच्यामुळेच तर आम्ही गाव सोडलं नाही अजून सुद्धा. तर मग
आणि मग ते डोक्यावर जाऊन डोंगरावरून सरपण आणणं, खूप छोटी होती आमच्या अक्कांबरोबर जायची, अक्कांना लय आवडायची ही.
हा, त्यांच्याबरोबर जायचे.
म्हणजे मी म्हणजे पहिल्यापासून खूप नाजूक होते नाही का, हे नाही ते नाही, म्हणजे नाही म्हणजे मी मला नव्हतं जमत तसं. हिला कोणत्या कामाला म्हणलं त्या म्हणल्या का चल स्वाती सरपण आणू आपण डोंगरावरून जाऊन. बघा एका व्हिडिओमध्ये आम्ही ते डोंगर दाखवला होता, हरण पाहायला गेलो त्या डोंगरावरून ही सुट्टी आली की आमच्या अक्कांबरोबर जायची ते सरपणाचे भारे वगैरे आणायला नाही का,
हो हो हो. म्हणजे एवढं वेट नव्हतं झेपत, छोटे छोटे का होईना आणायचे.
छोटं छोटं. हा, मग झाडांना
त्याच्यानंतर मग झाडांना पाणी देणं, झाडून झुडून किंवा मग
म्हणजे लहानपणापासून म्हणजे तिकडं काम नव्हती करत हा मम्मीच्या घरी, इकडं आली की ती इतकं काम करायची ना, माझ्यामुळं करायची का काय पता नाही, पण मनानेच करायची. आणि त्याच्यावरच आमच्या अक्का इम्प्रेस व्हायच्या, म्हणायचे लई कामाची पोरगी, लई कामाची पोरगी.
नाही नाही, म्हणजे ना आमच्या आजीचं, आता आजी बघा कधी पण चांगलंच शिकवते, तुम्हाला पण माहिती असेल. तर मग आमच्या आजीचं सांगणं होतं, तिथं गेल्यावर सोयऱ्या माणसात नीट राहायचं बरं का, काम करू लागायचं, लई राडा नाही घालायचा, येडेवण नाही करायचं. म्हणजे अगोदरच मला सजेशन दिलेले असायचे 5-50.
हा
त्याच्यामुळे मग तिथे गेल्यानंतर स्ट्रिक्टच राहावं लागायचं, काम नाही केलं तर काय म्हणतील.
हा, मग सगळं हा, मग त्याच्यामुळे करत होती का मला आत्ता कळालं.
आता हा. <laughs>
<laughs> मला वाटायचं की मला हेल्प व्हावं म्हणून ही काम करती.
अगं हेल्प पण होती, कारण की आर्यन पण छोटा होता, मुलं लहान असली की काम भरपूर असायचं. मग आता हा माझ्याकडे राहायचं म्हणजे.
आणि आर्यनला खूप सांभाळलं हिने, खूप सांभाळलेलं आहे म्हणजे आर्यनला, माझ्या आर्यनला आणि रुद्रला सुद्धा. रुद्र तर मी त्यावेळेस म्हणजे रुद्र झाला त्यावेळेस मी जॉब करत होते, तर रुद्र तर 9 महिन्यापासून अक्षरशः हिच्याकडेच होता.
हो, तर ते कसा होता काय होता, ती पुढची स्टोरी लय खतरनाक आहे आमची अजून. आता इथनं जर्नी स्टार्ट झाली. तर मग आता आर्यन 4-5 गाणे वगैरे म्हणला की लगेच झोपायचा. आणि एक ट्विस्ट असा होता कहाणीमध्ये बघा, की मी जर सुट्टीला तिथं गेले आणि यांच्या घरी जर राहिले तर काय पता नाही, आमच्या आहो घरात थांबतच नव्हते, पळून जायचे, जात होते का नाही, हा निघून जायचे.
<laughs> हा, ते निघून जायचे नाही का घरचे, अक्का ते चिडवायचे, कोणी ना कोणी चिडवायचे, तर ते निघून जायचे ना आम्ही झोपल्यावर यायचो.
हा
म्हणजे पता नाही काय लाजत होते की काय, म्हणजे त्यावेळेस मला असं वाटतं 8वी 9वीला असतील, तू पण मोठी झाली होती.
हा, आणि मग असं पहिली उन्हाळ्याची सुट्टी गेली, दुसरी उन्हाळ्याची सुट्टी गेली, तिसऱ्या उन्हाळ्याची सुट्टी गेली.
आणि
मग असं करत करत बघा 2-3 सुट्ट्या झाल्या. मग 2-3 सुट्ट्यामध्ये पण ते तसेच करायचे, गेलं की ते निघून जायचे घराच्या बाहेर म्हणजे, आणि उशिरा यायचे. मग आता मी जेव्हा 8वी 9वीला गेलेले त्यावेळेस ते 11वी 12वी त्यांची पास झाली, त्याच्यानंतर ते कॉलेजला होते. मग आता कॉलेज लाईफ गेले किंवा कॉलेजला गेल्यानंतर मग आता प्यार का नशा चढता ही है, हर किसी को चढता है, म्हणजे सगळ्यांचं एक्झाम्पल पाहून पाहून.
सगळंच म्हणजे पाहून पाहून म्हणजे ते एक एजच असतं ना, ते एक ते फिलिंग्स कन्वर्ट होतात त्या त्या एजमध्ये.
हा हा. मग आता तिथनं पुढनं गेल्यानंतर आता दर सुट्टीमध्ये गेल्यावर हे जर असे निघून जाते तर मग आता बातचीतचा तर काही विषयच नाही.
तर मग
ह्यांनीच्या मनात काही नाही, माझ्या मनात काही नाही, त्यांच्या मनात काही नाही. आता त्यांच्या मनात होतं का नव्हतं ते त्यांनाच माहिती आहे, पण तोपर्यंत नव्हतं.
नाही, तोपर्यंत काही नव्हतं.
हा, तोपर्यंत नव्हतं. तर मग त्याच्यानंतर मग कॉलेजला ते जसं जायला लागल्यानंतर मग हे मुद्दाम आमच्या आहो हे हिला मुद्दाम म्हणायचे तिला बोलून घ्या, तिला बोलावा, ती असल्यावर करमत, टाइमपास होतो.
हा हा. तर मग मी म्हणायची इतके दिवस तुम्ही तर ती आली घरात की तुम्ही पळून जायचे आणि तिला का बोलून घ्यायचं आता, नाही का?
मग आता
म्हणजे मी चिडवायचे, मला असं वाटायचं की ते मुद्दाम म्हणतायत चेष्टा चेष्टा, कारण त्यांना ना चेष्टा करायची पहिल्यापासूनच लई सवय, इतकी सवय आहे ना.
हा खूप सवय,
तर म्हणायचे घ्या ना, कुठं लग्न करणार आहे मी पण, घ्या तुम्ही बोलून, तुम्हाला तेवढीच कामात मदत होईल, तुम्हाला लई काम पडतं नाही वहिनी, तुम्हाला लई काम पडतं ना, लहान मुलं सांभाळायचं आणि किती काम पडतं तुम्हाला दोन दोन मुलं बघून, तर तुम्ही एक काम करा ना, स्वातीला बोलून घेत जा ना मग सुट्टी असं शनिवार रविवार असल्यावरती.
टाइमपास. हो, आणि पहिल्यापासून गौरी पूजनाचा कार्यक्रम वगैरे आम्ही पहिल्यापासून गौरी बसवतो. आणि आमच्या सासूबाईंची तब्येत थोडीशी त्यावेळेस खराब होती, म्हणजे त्यांना काही असं एवढं जमत नाही.
म्हणजे आता पण आहे, कारण म्हणजे बरेच जण विचारतात व्हिडिओमध्ये सासू दिसत नाही, सासरे दिसत नाही. तर आमच्या अक्काची खूप म्हणजे एक वेगळी स्टोरी आहे. त्यांचं थोडंसं म्हणजे सायकॅट्रिक प्रॉब्लेम त्यांना झालेला आहे, तर बऱ्याच दिवसाची त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. म्हणजे आता त्या कंट्रोलमध्ये आहेत, लेवलमध्ये आहेत.
हो, पण तरी पण ट्रीटमेंट चालूच आहे त्यांची, त्याच्यामुळं.
म्हणजे त्यांना टॅबलेट वगैरे खाणं वगैरे टाइम टू टाइम ते झोपतात, आपलं कधी मनाला आलं तर काम करतात.
हो
त्याच्यामुळे आम्ही पण त्यांना जास्त प्रेशराईज करत नाही जास्त. आता जो बड्डेचा ब्लॉग सोडला होता त्याच्यामध्ये पण बरेच म्हणले की तुमचे सासू नाही दिसले, सासरे नाही दिसले.
हो हो हो
त्यानंतर त्या दिवशी आमच्या घरी म्हणजे मंदिराची स्थापना पण होती, तिकडे बरेचसे लोक जेवण करत होते, आकांची बहीण वगैरे, तर ते तिकडे बसले होते. केक कटिंग केला आणि त्यांना केक दिला आणि त्या लगेच तिकडे जाऊन बसल्या बाबा अक्का. तर इकडे एवढी गर्दी होती तर मग त्या तिकडे जाऊन बसल्या.
हो, आणि आमचे गावचे सरपंच वगैरे म्हणजे VIP person भरपूर जण होते, त्याच्यामुळे त्या म्हटल्या की नको होऊ दे माणसा माणसांचं, तर आपण नंतर फोटो काढू म्हटल्या.
हा,
आणि नंतर तर मग ते नंतरच झालं, कारण आम्हाला बी खूप पाहुणे होते, पाहुणे पण हँडल करायचे.
आणि केक कटिंगच्या वेळेस आम्ही सुद्धा नव्हतो तिथं, साईडलाच होतो सगळं, आमची सगळी फॅमिली.
हा
कारण आपल्या घरी कोणी VIP person आले तर आपल्याला त्यांना रिस्पेक्ट द्यावा लागतो, फॅमिलीला साईडला ठेवावं लागतं.
हो.
तर तेच त्या दिवशी आम्ही केलं. बरेचसे लोक होते यांचे मित्र, कारण ह्यांचा बड्डे 4 वर्षात नाही एकदा येतो म्हणल्यानंतर ज्यांना इन्व्हिटेशन नव्हतं ते सुद्धा बरेचसे लोक आले होते बड्डेसाठी. तर मग त्यांना आपलं रिस्पेक्ट देणं काम आहे, त्याच्यामुळे आमची अख्खी फॅमिली आम्ही साईडला थांबलो होतो. बट केक कटिंग करताना कोणीच तिथं नव्हतं. तर मग मॅटर हा झालता, बाकी दुसरं काही नाही.
हो, तर मग आता राहिला प्रश्न मग तिथून पुढचा. तर मग बोलून घेतल्यानंतर मग ही ही पण म्हणायची, ये ना ग, मला पण करमत नाही, आपण करू गौरीपूजनाचा कार्यक्रम म्हणा, दुसरा पण काही असला की मग.
कारण गौरीपूजेची किती तयारी करावी लागते सगळ्यांनाच माहिती आहे.
हो. आणि मग हिला एकटीला म्हटलं की एवढं हँडल होत नव्हतं आणि दुसरं कोणी करू लागायला नव्हतंच घरामध्ये. तर मग यायची मी आणि मग तिथनं पुढनं ना ते थांबायला लागले.
ही एक यायची कधी माझी 2 नंबरची बहीण यायची आरती, पण तिचं आणि राजूचं कधीच नाही पटलं. म्हणजे ती इतकी कडक आहे ना, आत्ता सुद्धा लय कडक आहे ती. तर त्यांच्या दोघांची एकदा कशावर भांडणं झालते, तर त्यांनी अक्षरशः दोघांनी खराट्याने एकमेकाला मारलं, काड्या अशा हातात घुसूपर्यंत.
<chuckles> <chuckles>
ते अजून पण म्हणतात तिला आली ना म्हणतात, तिचं नाव आरती आहे, ती लाड आणि छकुली म्हणते. तर काय छकुली आहे तू, तर मला फार खराटे हातात काड्या घुसूस तर मारलेलं आहे तू. आणि तुला म्हणजे म्हणजे घरचे म्हणायचे ना की राजू तुला हीच बायको कर, ही लय कडक आहे, हा हीच तुला परवडून.
हीच तुला परवडन तुला.
ते त्यांची नको रे होती नाही तर मला खराट्याने मारलेलं आहे नाही का, चेष्टा चेष्टाने असं. म्हणजे तिचं पटत नव्हतं, तिच्या मनाजोगं नाही झालं ना, ती पहिल्यापासून लय अशी अँग्री होती नाही का.
हा.
आणि ही कसं शांत, म्हणजे माझा आणि हिचा स्वभाव एकसारखाच होता.
तर मग तिथनं पुढनं मग ते इम्प्रेस करायला पाहायला लागले. जसं की बोर आण, चिंचा आण उन्हाळ्यामध्ये किंवा मग काही खायला आणलं तर.
हा
आणि मग जास्तीत जास्त टाइम म्हणजे घरी थांबायचा प्रयत्न करायला लागले. मग आता चला म्हणलं एवढं काय आमच्या तरी पण डोक्यात नव्हतं असं.
हा
तर आता हे सासऱ्याने हा
म्हणजे भरपूर फ्री स्टाईल पहिल्यापासून सवय, त्यांना पण फ्री स्टाईल, हे पण फ्री स्टाईल, माझ्या पण तोपर्यंत काय डोक्यामध्ये नव्हतं.
म्हणजे हसी मजाक. आणि मग तिथनं पुढनं ना इतकी कॉमेडी करायची, इतकी कॉमेडी करायची, एवढं हसवायचे का अक्षरशः पोट दुखायचं. म्हणजे रात्रीचं पण एक एक वाजेस तर आम्ही गप्पा मारायचो, स्लॅबवर झोपायला जायचो सगळेजण.
वरती झोपायचो आम्ही, अक्का राजू मी ही जर आली ना उन्हाळ्यात मग वरतीच झोपायचो आम्ही.
हा, वरती झोपायचो, फुल एन्जॉय मस्तपैकी.
मग एक एक वाजेपर्यंत धिंगाणा मस्ती. ह्यांच्या मावशीच्या मुली पण असायच्या, म्हणजे आमच्या अक्कांच्या बहिणीच्या मुली उन्हाळ्यात सगळ्या यायच्या, ही पण यायची त्या पण यायच्या.
हो.
तर मग बरीच मस्ती चालायची नाही का. आणि मग असं करता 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 त्यांच्या मनामध्ये आलं नाही का. तर मनामध्ये आलं म्हणजे आमच्या अक्कांची तब्येत जास्तच बिघडली नाही का, म्हणजे ते जगतील म्हणून कोणालाच हे नव्हतं नाही का. तर म्हणजे अक्कांनीच त्यांना सांगितलं की अक्कांना वाटलं आता माझं काही एवढं हे खरं काही दिसत नाही माझ्या, म्हणजे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राजूचं लग्न झालं पाहिजे.
हम्म.
तर मग अक्काच राजूला म्हणल्या की तू ना एक काम कर, माझी एक इच्छा आहे, तू स्वाती बरोबर लग्न कर नाही का. आणि मी त्यावेळेस गुजरातला, मी आणि हे.
हम्म.
तर मग राजूच्या तर मनात पहिल्यापासून होतच. तर मग आम्ही तिकडं होतो, आम्हाला कुणी काहीच म्हणलं नाही दोघांना. राजू आणि त्यांचे मामा आणि बाबा हे तिघ आमच्या घरी गेले डायरेक्ट मिठाईचं पॅकेट घेऊन, म्हणजे माझ्या मम्मीच्या इथं.
हो.
ह्यांच्या पण काही मनात नाही घरी, मम्मीच्या त्यांच्या, आमच्या पण काही मनात नाही. आणि लगेच म्हणले की ते मामा म्हणले की राजू म्हणतो की मला स्वाती बरोबर लग्न करायचं. तर घरच्यांना वाटलं ह्यांना चेष्टा करायची सवय आहे, हे असंच काहीतरी सांगतायत नाही का. तर घरचे हसायला लागले, तर म्हणले नाही नाही तुम्ही हसू नका, मी सिरियस म्हणतोय नाही का. अक्काची पण लई इच्छा आहे, अक्का म्हणत होती की नाही स्वातीच करायची आपल्याला करायची, तर दुसरी नाही आणायची नाही का.
हो, तर त्यावेळेस म्हणजे ते भरती वगैरे झालेले. तर 12th नंतर एका वर्षामध्ये लगेच भरती झाले.
हा
तर आणि त्यानंतर मी सुद्धा माझं मी डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं होतं सिव्हिल इंजिनिअरिंगला. तर मी माझं सुद्धा म्हणजे एज्युकेशन चालू होतं. तर यांनी अचानक अशी मागणी घातली. तर घातली तर माझे पप्पा म्हटले की नाही नाही, माझी मम्मी पण म्हटली नाही करायची नाही, एका घरात दोघी जणी नाही द्यायच्या, नाही करायचं.
एका घरात नाही, त्यांचं पटतंय नाही पटतंय, एका घरात नाही देऊ शकत आम्ही म्हणून नाही का.
हा.
कित्येक एका घरात म्हणजे बहिणी बहिणी अशा राहिलेल्या त्यांचं नाही पटत पुढं, अगोदर जरी पटत असलं तरी नंतर भांडणं होतात.
तर मम्मीची इच्छा बिलकुल नव्हती.
हो, आणि पप्पांची पण नव्हती. तर मग तो विषय तिथं स्टॉप झाला. मग यांनी यांच्या मनात तर होतं, मग यांना वाटलं आता मोठी भाऊजाई म्हणजे मोठा भाऊ आणि मोठी वहिनी, त्यांना म्हणावं कसं, आता शेवटी थोडं मनाला वाटतंच ना की डायरेक्टली कसं बोलायचं. तर मग आता ते त्यांना तर ते काय म्हणू शकत नव्हते.
हा,
मग ते मामाला घेऊन गेले, तर मग तो पण काय त्यांचा हे प्लॅन सक्सेस नाही झाला. मग त्यांना असं वाटलं आता मग हिला कशी पटवायची, मग मला पटवायचा प्रयत्न केला. मग आता आमचं कॉलेजची बस होत राहायची पहा, मग कॉलेजची बस राहायची, तर ते सुट्टीला आले की मी ज्या स्टॉपवर थांबायचे ना त्या स्टॉपवरती येऊन थांबायचे तिथं. म्हणायचे काय नाही माझं काम होतं इथं, आलं होतं इथं म्हणून आलो. मग म्हटलं चला तसंच भेटून जावं. मग आता ये आली का बस, गेली का बस, म्हणजे मुद्दाम चान्स बघायचे जास्तीत जास्त बोलायचा. नाही चल मग घरी जाऊ आज, हा सोडतो तुला गाडीवर चढतो असं.
गाडीवर सोडतो, हा तुला गाडीवर सोडतो कॉलेजला, कशाला बसमध्ये जाते एवढ्या गर्दीमध्ये.
तर हा, तर मग म्हणायचे नाही नाही माझ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे आहेत, मग कशाला जाते म्हणलं मी बसमध्ये नाही का. तर असं जोपर्यंत एक महिनाभर अशी सुट्टी असायची ना तोपर्यंत ते तसेच करायचे, पण तेवढीच बातचीत व्हायची आणि विषय ड्रॉप होऊन जायचा. मग आता त्यांची
म्हणजे कुठेतरी मनात लड्डू फुटत होते हिच्या पण.
ए नाही का असं काही नाही, तर नव्हती फुटत. <laughs> नाही नाही नव्हते फुटत, असं काही मनात नव्हतं.
<laughs> फुटत होते का बस.
तर
पण तुला वाटलं असेल ना का बरं येतात याच्या आधी तर नाही.
हा म्हणजे मग मी तुला म्हणलं नव्हतं का फोनवर ते रोज असतात तिथं असं नाही का, तर तू म्हणली ते हिंडायचं नाद आहे त्यांना, मी येत असते असं, तर एवढा काय विषय.
हा नाही, मला डाऊट आलता, मी म्हणलं नेमकं हे म्हणले तिथे जाऊन म्हणलं काहीतरी ते यांचं चालू असेल कुठेतरी, ते लाईन मारायचं काम चाललंय म्हणलं.
हा
पण बघू आता काय, मी पण एवढं सिरियस नाही घेतलं नाही का, काय होईल ते होईल.
हा, आणि मग त्याच्यानंतर मग तेच एक दिवस घरी आले. मग असेच म्हणजे 10-15 दिवस असंच केलं त्यांनी, दिवसाआड दिवसाआड असं केलं, 2-3 दिवसाआड असं. आणि मग घरी आल्याच्या नंतर कुणीच नव्हतं घरी, डायरेक्ट मम्मी नव्हती, पप्पा नव्हते, कुणीच नव्हतं. आणि मग म्हटले मम्मी कधी येणार आहे, आणि मी म्हटलं मम्मी आणि पप्पा बाहेर गेलेले आहेत, माहीत नाही कधी येणार आहेत. मग त्यांना फोन केला त्यांनी आणि विचारलं की तुम्ही कधी येणार आहेत, तर मम्मी पप्पा म्हणले आम्हाला उशीर होणार आहे, 5 वाजते डायरेक्ट. तर मग यांना काय तेच लागत होतं आता. आणि हे आणि त्यांचे एक मित्र आहे होते बरं का. मग आल्याच्या नंतर मी त्यांना पाणी वगैरे दिलं, म्हणलं चहा वगैरे प्यायचा का, तर म्हणजे नाही नाही मला काय नको, चहा वगैरे काहीच नको नाही का. तर म्हणलं ठीक आहे. तर मग ते जो मित्र होता त्याला म्हणले तू जा बाहेर. <laughs> ते म्हणलं मी कमून जाऊ भो, तर ते म्हणले जा मला एक काम आहे. तर ते गेला बाहेर, निघून गेला बरं का. मी म्हणलं त्याला कशाला बाहेर पाठवलं तुम्ही, बसू द्या ना म्हणलं त्याला. मला म्हणले बस तू इथं. म्हणलं मी इथं ठीक आहे ना, म्हणजे समोर चेअर होती आणि ते समजा सोफ्यावर बसलेले होते. मी म्हणलं मी इथंच ठीक आहे. नाही म्हणले तू इथं ये, <laughs> म्हणजे असं शेजारी आहे म्हणले. म्हणलं काय कशासाठी म्हणलं, म्हणले मला बोलायचंय. म्हणलं काय बोलायचंय, असं नाही बोलू शकत का तुम्ही, असं बोला. नाही म्हणले बोलायचंय. तर म्हणलं ठीक आहे बोला, चला तू इथनंच बोला म्हणलं तुम्ही. तर म्हटले मी मागणं घालायला आलतो म्हणजे मामांना घेऊन, तर मामीन मामा नाही नाही म्हणले लग्नासाठी नाही का, त्यांची इच्छा नाहीये एका घरात दोघी देणं, तर तुझी काय इच्छा आहे?
तर मी म्हणलं माझे घरचे जसे म्हणते तीच माझी इच्छा. नाही म्हणले तरी पण काय इच्छा आहे तुझी, तुला नाही आवडणार का म्हणले, वहिनी एवढी तुझी सख्खी बहीण, तुमच्या दोघींचं एवढं पटतंय, तर एवढं तू उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये एवढी इती आनंदी राहती किंवा मग एवढं तुमचं जमतंय, तर मग काय फरक पडन म्हणले नाही का, कुठं तुला कुठंतरी तर लग्न करायचंच आहे भविष्यामध्ये, मग माझ्यासोबत केलेलंच काय फरक पडेल म्हणले.
हा, मला एवढी नोकरी आहे, सगळं हे चांगलं आहे,
हा, तर असं त्यांनी नाही का म्हणजे बातचीत झाली आमची. तर मी फक्त हा नाही हा नाही एवढंच उत्तर देत होते आणि माझं एवढंच उत्तर होतं त्यांना की माझ्या घरची जसं म्हणते तसं. आणि त्यांनी मला म्हणजे 25 ते 30 वेळेस विचारलं असेल का तुझं काय म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे, आणि मी त्यांना तेवढंच उत्तर द्यायची की घरचे जसं म्हणते तसं.
घरचे जसं म्हणते तसं, ताई जसं म्हणन तसं. आणि ताईला आणि दाजीला विचारायचे तर कोणाचीच हिंमत व्हायना.
तर हा, माझी व्हायना रिची व्हायना. तर म्हणजे मी हिला विचारू शकत होते की हे असं असं आलेत आणि असं असं विचारता येते, पण आता तरी पण आता मी छोटी पडायची आणि ही मोठी, मग मोठ्या बहिणीला असं कसं काय विचारायचं डायरेक्ट, हे असं पण मला प्रश्न पडायचा. आणि मम्मी पप्पांना पण कसं सांगावं की हे घरी आलते आणि हे मला असं असं विचारत होते म्हणून, कारण माझी हिंमतच नव्हती असं सांगायची नाही का. तर मग ते बऱ्याच वेळचे आमचं जे तसंच बोलणं चाललं.
असं स्वातीला पटवण्याचा त्यांनी बराचसा प्रयत्न केला, घरी जाऊन कुठं कधी बस स्टॉपवर जाऊन, कधी कुठं म्हणजे तिला इम्प्रेस करण्यासाठी कॅडबरी किटकॅट घेऊन जाणं, असं त्या सुट्टीमध्ये त्यांनी भरपूर प्रयत्न केला.
हा,
पण त्यावेळेस काही ही म्हणली की घरचे जसे म्हणतील तसं. आणि ताई
तरी पण पुढं अजून काय बोलणं झालं, कसं मी पटले आणि कसं मला इम्प्रेस केलं.
खूप स्ट्रगल केली बरं का माझ्या धीराने हिला पटवण्यासाठी, खूप स्ट्रगल केलं.
<laughs>
हिला काही कमी ॲटिट्यूड नव्हता, पण त्यांनी
म्हणजे ॲटिट्यूडचे विषय नाही, पण मला कसं वाटायचं की नको नाही का, म्हणजे घरच्यांच्या विरुद्ध जाणं म्हणजे हा खूप महामूर्खपणा आहे आणि असं नाही करायला पाहिजे.
आणि घरचे नाही म्हणले त्यावेळेस मग,
आणि हा, आणि घरचे नाही म्हणतात ते स्वतः म्हणल्यावर मी कोण आहे हा म्हणणारी, असं मला वाटायचं. आणि एज्युकेशन पण चालू होतं, मग दुसरीकडे मन डायव्हर्ट का करायचं, जर आई वडील नाही म्हणता येते तर मग आपण का पुढचं शहाणपणा करायचा.
पण शेवटी पटलीच ना, शेवटी पटलीच. तर ती कशी पटली तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण बऱ्याचशा लोकांना तर आवडतंय, म्हणतात की ताई व्हिडिओ मोठे मोठे बनवत जा, आम्हाला आवडती तुमची स्टोरी, आम्ही म्हणजे पूर्ण बघतोय.
हा, तर मग ती कशी पटली?
पण काही काही लोक म्हणतात की नाही म्हणजे तुम्ही जास्त मोठे व्हिडिओ नका बनवू, आणि जास्त मोठा व्हिडिओ बनवला तर तुम्हाला सुद्धा मला असं वाटतं सगळ्यांनाच पाहायला पॉसिबल होत नसेल, त्याच्यामुळं एक 25 ते 30 मिनिटाचा आपण आज तरी मला असं वाटतं 25-30 मिनिटाच्या आरपार जाईनच व्हिडिओ.
हो,
तर कशी पटली, पुढची कशी स्टोरी आहे, पुढं रोमॅन्टिकपणा पण आहे आणि डोळ्यात अश्रू येणारे पण क्षण आहेत, बरंचसं काय काय आहे पुढं.
क्षण आहेत भरपूर आहेत, म्हणजे खूप खूप डेंजरस पिक्चर टाईप आमची एक स्टोरी झालेली आहे.
आणि त्यातून लग्न झालं आणि कसं कसं लग्न पण खूप म्हणजे अचानक इमर्जन्सी असं झालं.
हो,
तर ते पुढच्या आपण व्हिडिओमध्ये पाहूयात.
ब्लॉगमध्ये
चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि अशीच स्वातीच्या लग्नाची स्टोरी ऐकूपर्यंत असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, कारण खूप म्हणजे खरंच खूप इमोशनल स्टोरी आहे.
तोपर्यंत
तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.